अबू आझमींच्या वारीवरील वक्तव्यावरून घमासान. नरेश म्हस्के आणि गायकवाडांचा अबू आझमींवर निशाणा, तर वडेट्टीवारांची भाजपवर टीका. भास्कर जाधवांचा उदय सामंतांवर निशाणा. जिल्ह्यात एकतरी कंपनी आणली का, जाधवांचा सवाल. वर्षावर आज त्रिभाषा संदर्भात महत्वाची बैठक होणार. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार हजर. हिंदी भाषेवरून भूमिका स्पष्ट होण्याची शक्यता. विद्यार्थ्यांकडून घेतली जाणार शाळेची करून घेतली गेली शाळेची साफसफाई. शिक्षण मंत्र्यांच्या दौऱ्याआधी विद्यार्थ्यांना जुंपलं. बुलढाण्याच्या देऊळगावामध्ये राजा तालुक्यातील प्रकार. आजीला नातवानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकलं. त्वचेचा कॅन्सर असल्यानं कचऱ्यात फेकलं. MUMBAI च्या आरे कॉलनीमधली धक्कादायक घटना. एअर इंडियाच्या विमानांची तपासणी. PUNE सिंगापूर विमानसेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित. अहमदाबाद विमान अपघातानंतर सुरक्षेसाठी खबरदारीचे उपाय. चंद्रभागेत बुडणारे सहा भाविक सुदैवाने बचावले. कोळी बांधवांनी वाचवल्यानं अनर्थ टळला.